नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरातील महिलेने रोज सकाळी हे 2 कामं करावे, यामुळे घरात कसलीच कमी राहणार नाही. मित्रांनो, प्रत्येक घराची महिला ही त्या घराची लक्ष्मी असते. तिने केलेले प्रत्येक कार्य, प्रत्येक उपाय, प्रत्येक सेवा त्या घराला लाभदायक असतात. आता महिला विवाहित असेल, अविवाहित असेल, मुलगी असेल, सून असेल, आई असेल, सासू असेल, जीही महिला असेल, त्या घराची मुख्य महिला असेल, तिने केलं तरी चालेल. फक्त महिलांनीच हे 2 कामं करायचे आहेत. आता हे 2 कामं सकाळी उठल्यानंतर करायचे आहेत. आता ही 2 कामं कोणती आहेत? तर मित्रांनो, सकाळी जेव्हा तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उघडतात सकाळी उठल्यावर, तर तो दरवाजा मुख्य महिलेने उघडायचा आहे. हो, सकाळी उठल्यानंतर तो दरवाजा उघडल्यानंतर आपण एका ग्लासात किंवा वाटीत किंवा तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं आहे. पाणी घेऊन गेल्यानंतर तो दरवाजा उघडायचा आहे आणि आपल्या हातात, उजव्या हातात पाणी घ्यायचं आणि थोडं पाणी आपला जो उंबरठा असतो त्यावर शिंपडायचं. त्यानंतर थोडं आणखी पाणी घ्यायचं आणि आपल्या मुख्य दाराच्या बाहेर पायरी असेल, ओटा असेल तिथे शिंपडायचं आणि बाकी सगळं राहिलेलं पाणी अंगणात म्हणजे मुख्य दाराच्या समोर बाहेर शिंपडायचं आहे बस. पण आधी उंबरठ्यावर शिंपडायचं, एकदम अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं. आता हे का करायचं? तर रात्री आपल्या घरात बऱ्याचशा गोष्टी, वाईट शक्ती, नकारात्मकता येण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्या घराच्या बाहेर थांबतात, आपल्या घरात येऊ शकत नाही, कारण दैवीय शक्तीचा वास आपल्या घरात असतो आणि त्यामुळे आपण ती शक्ती, ती ऊर्जा नष्ट व्हावी म्हणून ते पाणी शिंपडायचं असतं. तर तुम्ही नक्की सकाळी सगळ्यात आधी हे काम करावं आणि त्यानंतर अंघोळ वगैरे झाल्यानंतर हे काम जे उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं आहे, पायरीवर पाणी शिंपडायचं आहे आणि अंगणात पाणी शिंपडायचं आहे, हे काम तुम्ही सकाळी उठल्यानंतर अंघोळ न करता केलं तरी चालेल. दुसरं काम आहे, त्यासाठी तुमची अंघोळ झालेली पाहिजे. सकाळी उठल्यानंतर ते पाणी शिंपडल्यानंतर तुमचे दैनिक जेही दिनचर्याचे कामं आहेत, अंघोळ वगैरे, ते तुम्ही करून घ्या आणि त्यानंतर महिलेने एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे किंवा स्टीलचा घेतला तरी चालेल. त्यामध्ये शुद्ध पाणी घ्या आणि ते पाणी घेऊन घराच्या बाहेर जा किंवा टेरेसवर जा किंवा बाल्कनीत जा आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्या. हो, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, दररोज द्यायचा आहे. याने तुमच्यावर, तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर कोणतेही दोष राहत नाही, कारण सूर्यदेव प्रसन्न झालेत तर सगळे दोष नष्ट होत असतात. म्हणून सूर्यदेवाला अर्घ्य विवाहित महिलेने किंवा अविवाहित महिलेने, घराच्या मुख्य महिलेने अर्घ्य द्यायचं आहे. मित्रांनो, याने आपल्या घरावरील, कुटुंबावरील सर्व दोष दूर होतात. तर नक्की महिलेने हे 2 कामं अवश्य रोज करावीत. श्री स्वामी समर्थ.